शंख, हलगी आणि पारंपरिक वाद्यांचा गजर, भंडारा आणि फुलांची उधळण, जय भवानी जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जयचा अखंड जयघोष आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेल्या पालखीवर झालेली पुष्पवृष्टी अशा शिवमय वातावरणात सिंहगडावर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित पालखी सोहळा थाटात साजरा झाला आहे. भगवे झेंडे घेऊन सिंहगडावर शिवरायांना मानवंदना देण्यासाठी जमलेल्या शिवभक्तांचा जनसागर इतिहासात घडलेला हा सुवर्णक्षण पुन्हा एकदा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता. विश्व हिंदू परिषद पुणे व श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती किल्ले सिंहगडच्या वतीने तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त किल्ले सिंहगड येथे भव्य अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. सोहळ्याचा प्रारंभ रविवारी सकाळी छत्रपती राजाराम पुलाजवळील वीर बाजी पासलकर स्मारकापासून आयोजित विराट दुचाकी रॅलीने झाला. यावेळी राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शिल्पाचे पूजन व रॅलीचा प्रारंभ झाला. यावेळी सरदार जेधे घराण्याचे वंशज दिग्विजय जेधे, समितीचे अध्यक्ष किशोर चव्हाण, उपाध्यक्ष शरद जगताप यासह शिवभक्त उपस्थित होते. अभिवादन सोहळ्याचे यंदाचे सातवे वर्ष होते. छत्रपती राजाराम पुलाजवळील वीर बाजी पासलकर स्मारकापासून आयोजित विराट दुचाकी रॅली विठ्ठलवाडी, हिंगणे, माणिकबाग, धायरी फाटा, किरकटवाडी, खडकवासला, डोणजे, सिंहगड पायथा या मार्गाने सिंहगडावरील वाहनतळ येथे आली. त्यानंतर सिंहगडावरील वाहनतळापासून नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधी व कार्यक्रम मैदानापर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत हलगी पथक, केशव शंखनाद पथक आदी सहभागी झाले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस अभिषेक तसेच नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचे पूजन आणि सिंहगडावरील मंदिरे व ऐतिहासिक ठिकाणांचे पूजन देखील झाले. पूजनाकरता विविध किल्ल्यांवरील पवित्र माती आणि पाणी आणण्यात आले होते.
नमस्कार, मी किशोर चव्हाण, विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री आणि शिवराज्याभिषेक अभिवादन समितीचा अध्यक्ष या नात्याने आज आपल्यासमोर उभा आहे. आज हिंदू साम्राज्य दिन. तसा हिंदू साम्राज्य दिन म्हणजे ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी सोळाशे चौऱ्याहत्तर साली छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक झाला. आज हा तो दिन एक शौर्याचा दिन, आज गुलामगिरीतून मुक्त होण्याचा दिन आणि आज हिंदू साम्राज्य दिन. अशा दिनी विश्व हिंदू परिषद बजरंग दल व श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती यांच्यातर्फे आज किल्ले सिंहगडावर हा पालखी सोहळा, ज्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमा असलेला हा पालखी पालखी रथ, त्या पालखीबरोबर हलगी पथक, केशव शंखनाद पथक आणि हजारोंच्या संख्येने शिवभक्त मातृशक्ती आज या किल्ल्यावर उपस्थित आहेत. आज हा पालखी सोहळा नरवीर तानाजी मालुसरे ज्यांनी सोळाशे सत्तर साली या किल्ल्यावर आपलं रक्त सांडून हा किल्ला पावन केला आणि त्यांनी बलिदान केलं. आणि शिवराज्याभिषेकच्या सोळाशे चौऱ्याहत्तरच्या चार वर्ष अगोदर हा कोंढाणा किल्ला, आधी लग्न कोंढाण्याच्या नंतर रायबाचे हे ब्रीद त्यांनी धरून हा कोंढाणा जिंकून दिला स्वराज्यासाठी आणि सोळाशे चौऱ्याहत्तर साली महाराजांचा राज्याभिषेक झाला. आज हा किल्ले सिंहगडावर हा राज्याभिषेक आपला जो होतोय, ह्या राज्याभिषेकासाठी साडेतीनशे किल्ल्याहून माती आणलेली आहे आणि त्या मातीचं पूजन होणार आहे, जेणेकरून साडेतीनशे किल्ल्यांचंच पूजन होणार आहे. त्याचबरोबर गंगा मातेच्या पवित्र जलाने राज्याभिषेकात सोहळ्यात जसा राज्याभिषेक झाला तसं छत्रपतींच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक होणार आहे, अभिषेक त्या मूर्तीवर होणार आहे. आणि अशा रीतीने हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि आज हा हेतू कार्यक्रमाचा हाच आहे की प्रत्येक गडावर शिवराज्याभिषेक दिनी हा दिन साजरा झाला पाहिजे, कारण हा दिन जो आहे मी मगाशी उल्लेख केला शौर्याचा दिन आहे आणि भारताच्या इतिहासातला सुवर्णाक्षराने लिहिलेला हा दिन आहे, तेव्हा प्रत्येक किल्ल्यावर साजरा व्हावा. त्यामुळे हा किल्ले सिंहगडावर आज साजरा करत आहोत, असंख्य संख्येने साजरा करत आहोत. माझे तमाम महाराष्ट्रातल्या सर्व युवकांना आव्हान आहे की आपापल्या जवळच्या किल्ल्यांवर हा शिवराज्याभिषेक दिन आपण साजरा करावा आणि जेणेकरून आपण हा आजचा दिन हा गुलामगिरीतून नष्ट करण्याचा, गुलामगिरी नष्ट करण्याचा आणि गुलामगिरी नष्ट करून एक हिंदू राजा सिंहासनावर बसलेला आहे. हा हिंदू राजा सिंहासनावर जो बसलेला आहे, हा जो घटना आहे ही भारताच्या इतिहास हा अस्मरणीय दिन आहे आणि या दिन आपण हा सर्वांनी मिळून साजरा करूया. मी सर्वांना आवाहन करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, हर हर.